मार्गशीर्ष गुरुवार दुसरा. ओम श्री महालक्ष्मी देवे नमो नमः. Welcome to Sau Maushi vlogs.
Hey, hello, hi, good afternoon. कसे आहेत सगळे? So welcome to my blog. आज आहे दुसरा गुरुवार, दुसरा गुरुवार आणि आजची ड्रेसिंग मस्तपैकी आहे. ती तुम्हाला नंतर दाखवेल. आता माऊला सोडायला चालले. ही वेणी जी आहे ती निकिताने दिलेली आहे मला. छान वाटते ना? सो चला, आपण नंतर बोलूयात त्याच्याबद्दल. आता पहिला माऊला आपण जाऊन सोडूया स्कूलमध्ये. हे हाय हाय कर की मेडा बाबाय. माऊ चालले तिच्या टीचरसाठी स्कूल. काय काय हे रोज रोज घेऊन. निकिता पण दिसते तुम्हाला. हाय कर निकिता. चला चला, जाऊया आता पटापट. हे हाय. सो चला, आता जाऊयात माऊला सोडायला पटापट स्कूलमध्ये. जाऊयात रिक्षाने, थोडाफार उशीर झाला आहे. तयारी करस्तोवर घरातली कामं झालेली आहेत. आता फक्त जेवण करायचं आहे. जेवण करून मग नैवेद्य दाखवायचं आहे आपल्याला देवीला. माऊ, फटाफट जाऊयात आता. हे बघा, फायनली मी जे मागवलं होतं झिवी झिवी ह्या ह्याच्यावरनं, फॅशन शो फॅशन क्लब म्हणून, हे नावाचं मंगळसूत्र. सो हे फायनली आलेलं आहे सौरव शिवानीचं.
घातले तुम्ही?
हो, घातलं.
Oh my God.
चला तर जाऊयात फटाफट स्कूलमध्ये माऊला सोडायला. चला, फायनली आम्हाला रिक्षा पण भेटलेली आहे.
रिक्षा रिक्षा करत
रिक्षा भेटलेली आहे. चला, जाऊया फटाफट. बाय. टाडा माऊ, बाय कर पहिलं, बाय कर, बाय. सो चला, फायनली पोहोचलेलो. माऊला सोडलं स्कूलमध्ये आणि आता जस्ट घरी चाललं. आता आता करूया, थोड्या वेळातच जेवणाला सुरुवात करूया. पहिल्या झाडांना पाणी टाकल्यानंतर जेवणाला सुरुवात करूया. बोला, काय बोलू आता? काय बोलू, काय बोलू? आज आहे दुसरा गुरुवार आणि आता जस्ट आले घरी. सो आता फटाफट फटाफट आता जेवणाला तर लागते, कारण की आपलं घरातलं काम तर सर्व झालेलं आहे अगोदरच. फटाफट करून घेतला, टाईम होतं तर. आता फक्त जेवणाचं करायचं आहे. जेवण झालं की मग परत माऊला आणायला जाऊया आणि माऊला आणल्यानंतर डायरेक्ट माऊला घेऊन आपण मंदिरात जाऊया. सो तर हे मी बोलवती, हे हे बघा, सौरव शिवानी नावाचं हे मंगळसूत्र छान वाटते ना?
हे मागवलं होतं मी झीवी फॅशन ॲपवरनं. सो हे आज फायनली आलेले आहे. नेमकं गुरुवारच्या दिवशी, आजच्या दिवशी आलेलं आहे छानपैकी. सो चला आता काय. सो ही आहे रांगोळी दरवाजावरची, फायनली डन. सो इथे मी आता झाडांना पाणी टाकते पहिलं तर.
काय करताय?
बघ. सो ही सगळी माझी झाडं आहेत, छान छान, खूप छान आहेत ना. बघा, मला खूप आवडले, खूप आवडतात झाडं लावायला. आता करूयात आपण जेवणाला सुरुवात. तो ही आहे मम्मीने मांडलेली मार्गशीर्ष गुरुवार दुसरा यांची पूजा देवीची. सो चला इथे मी केलेली आहे जेवणाला सुरुवात. फटाफट आपलं भाजी पहिली करून घेतली, सोयाबीनची भाजी.
भाजी काय बनवायची, भाजी काय बनवायची असा विचार पडतो नेहमी. आणि त्यात आज गुरुवारचा बाजार होता, त्यामुळे तिकडे भाजी घ्यायला जायचं होतं. सो तरीसुद्धा मस्तपैकी अशी सोयाबीनची भाजी बनवली. मिस्टरांना खूप आवडते. मला ते म्हणत होते की सोयाबीनची भाजी कधी बनवणार आहे. सो आज ती फायनली मी बनवली सोयाबीनची भाजी. कधी खात नाहीत माझे मिस्टर भाज्या बिज्या काहीच नाही, पण आम्ही इथे राहायला आल्यापासून छानपैकी असं त्यांना आवडायला लागल्या त्या भाज्या बिज्या. <laughs> आता भाजी झालेली आहे, भाजीची तयारी झालेली आहे. आता मी डाळ करते, डाळ बनवते मस्त, वरण म्हणजेच तडका वडका मस्तपैकी. काही काही जण टोपात बनवतात डाळ, पण मी कुकरमध्ये बनवते, चांगली शिजते पण ती, तेवढाच गॅस पण वाचतो. टोपामध्ये लय खूप वेळ जातो ना ते शिजत घालायला, मग परत हे करायला. चला फायनली आता मी सुरुवात केलेली आहे गाजरचा हलवा बनवायला. हे बघा, <laughs> खूप छान झाला होता गाजरचा हलवा, मस्त एकदम ज्यूसी झाला होता. दूध पण मी भरपूर टाकलेलं आहे, त्यामुळे एकदम छान ज्यूसी झाला होता गाजरचा हलवा. इथे मी ड्रायफ्रूट्स वगैरे कट करून ते टाकते, पहिले भाजून झालं करून टाकते. 5 चमचे साखर टाकले. सगळं महाग झालं आजकाल बाबा. फायनली सगळं फिनिश झालेलं आहे, जेवण बिवण सगळं. फक्त आल्यावर चपात्या करूया. आता पहिलं माऊला घ्यायला जाऊया, माऊला घ्यायला जाऊया, नंतरून फ्री झालो असं समजू, देवीला वगैरे नैवेद्य दाखवल्यावर.
गाईस चला, आपलं जेवण तर सगळं झालं आहे. आई ग बाबा, माझी रोमी जुनी बघा कसा पसारा करून ठेवला इकडे, सगळं दाणे दाणे घालून ठेवलं. काय काय करताय? हा काय काय करताय? मी चालले आता माऊदीला आणायला. यायचं तुम्हाला? हा तुम्हाला यायचं माझ्यासोबत माऊदीला आणायला? हा यायचं का?
रोमियो, ए जुलियट, काय? मी चालली आता माऊ दीदीला आणायला. ओके, मग माऊ आली ना मग तुमच्यासोबत खेळेल. हा, बाय बाय. बिचारे मगासपासून एकटेच बसले होते, मी जेवण करत होते तर. बाय बाळा, मी जाऊन येते हा, माऊला आणून येते हा. बाय, टाटा. मी लगेच येते हा, माऊला घेऊन येते हा, माऊला घेऊन येते. मग ती आली ना की तुमच्यासोबत खेळेल. Okay, bye bye, Tata.
3 तासानंतर.
फायनली टाइम झालेला आहे माऊला आणायला जायचा. आता जाऊयात आपण माऊला आणायला. चला, बाय बाय. आपलं जेवण तर झालेलं आहे. जेवण झालेलं आहे म्हणजे फक्त चपाती करायची बाकी आहे आणि भजी. ते झालं की फटाफट मग डन आहे मीचं. सो चला आता पहिलं जाऊयात आणायला.
नाही, मी निर्वीची फ्रेंड नाहीये.
काय?
निर्वीची फ्रेंड.
कोण?
मी.
का?
कारण
सो चला आपण आता माऊला घेतलेला आहे. माऊ, कसा गेला आजचा दिवस तुझा? कसा गेला आजचा दिवस?
मस्त.
एकदम छान.
हो.
हा, काय काय केला?
डान्स, अभ्यास.
अभ्यास, डान्स आणि आणि अभ्यास.
थोडासा. आणि ड्रॉइंग बुक टीचरनी घेतलीच नाही माझ्याकडून लिहायला.
हा, अजून?
अजून काय नाही. आणि डान्स, अजून काय नाही.
चला मग आता आपण जाऊयात घरी.
आणि मी तिथं मावशी पण येणार आहे. आणि माझे मोबाईल ना ते माझी आठवण काढ.
ठीक आहे, चला चला. फायनली माऊ, माऊ नको ना. फायनली माऊला घेऊन आलेली आहे आता.
हॅलो, हा, room number 4, yes. No.
Keep it up.
अर्ध्या तासानंतर.
हे काय, सो चला फायनली आम्ही निघालेलो आहोत. देखील तयार आहे आणि आपल्यासोबत निकिता देखील आहे आणि माऊ आमची नाटकी बघा कशी. चला जाऊयात आता मंदिरात.
नाटकी बघा.
आज लवकर चाललोय, 6:15 झाले काहीतरी है ना?
आज लवकर चाललोय. सव्वा झाले.
सोड.
सोड.
चला फायनली मंदिरापर्यंत आलेलो आहे आपण. मंदिरापर्यंत पोहोचलेलो आहे. चला जाऊया. चला.
भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सो चला गाईज, फायनली सगळी पूजा वगैरे झालेली आहे. आपला दुसरा गुरुवार पण छानपैकी पार पडलेला आहे. आता काय, घरी जाऊन मस्तपैकी पहिलं तुळशीच्या इथे दिवा लावून, नैवेद्य वगैरे ठेवून मग जाऊया बाजारात. अजून आमच्या निकिताचं जेवण व्हायचं आहे. ते पूजा झाली आहे तिची कधीच सकाळीच, नैवेद्य आता करणार. चला, चालेल. तो चला, छानपैकी आपली पूजा पण झालेली आहे मस्तपैकी. सो माऊ, कसं वाटलं तुला पूजा करून? माऊ तर सगळीकडे नुसती दिवा घेऊन फिरत होते, लोटा काय झाला होता.
काही वेळानंतर.
माऊ ये. माऊ ये लवकर माऊ. माऊली ये. शुभम करोति कल्याणम आरोग्यं धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्या ते कापसाची वात, दिवा जळो मंदिरात, दिवा लावला तुळशीपाशी, उजेड पडला विष्णूपाशी. माझा नमस्कार सर्व देवांपाशी. ये ग लक्ष्मी बैस ग माझे घर तुला साजे.
माझं
घरातली इडापिडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे. घरच्या सर्वांना उदंड आयुष्य, सुख, समाधान, शांती लाभू दे.
ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आई. सो चला, फायनली सर्व काम झालेलं आहे. अय्यो, देव नैवेद्य दाखवायचा राहिला, नैवेद्य दाखवूया आपण. आणि मग फायनली सगळं जो पसारा झाला होता भांड्या बिंड्यांचा तो आता साफ करूया आणि नंतर मग बघूया पाण्याची वाट आणि नंतर जेवूया. चला. एका तासानंतर. आहे. सो चला फटाफट आता सगळं सॉरी काय म्हणतात त्याला, हां, पाणी वगैरे सगळं झालेलं आहे भरून.
ए जुली, पप्पाला चावते तू.
आता मिस्टर देखील आलेले आहेत. ते आल्या पहिले तिकडे गेले.
जुली, पप्पाला चावते बाबा माझ्या.
आल्या पहिले तिकडे गेले. सो फटाफट आता जेवायला बसूयात आता.
थांब जरा, 2 मिनिटं थांब.
आज मस्तपैकी स्पेशल डिश आहे गाजरचा हलवा.
थांब ना जरा 2 मिनिटं.
लवबर्ड्स. आम्ही आता जेवायला बसणार आहे ना, म्हणून ते पण दोघे, रोमियो आणि जुली दोघे पण बसलेत बघा जेवायला. दोघे पण जेवतात आहे आता. आम्ही जसे जेवायला बसू ना असं लगेच जेवायला बसले.
थांब ना बाळा जरा 2
आता दाना खात होता.
थांब ना जरा 2 मिनिटं, सोड ना.
जुली, रेमो.
गप गप.
जेवा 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 आता जेवा. हा जेवा हळू का माऊ. हे गाईस, सो चला या जेवायला. आजचं स्पेशल डिश आहे बघा, सोयाबीनची भाजी, ओव्याची भजी, कुरवडी, चपाती, गाजरचा हलवा आणि डाळ भात. जेवायला सर्व जेवायला बसलेले आहे, तुम्ही पण या जेवायला. चला, सर्व जेवण वगैरे छान झालेलं आहे. आता जाऊयात आपण खाली राऊंड मारायला.
बटन लाव.
Hi, hello.
Hello all people.
I people.
People.
People, family. This is not people, family. This is a YouTube family. चला जाऊया फटाफट. सो ही आमची चिल्लर पार्टी आहे, सोनू, माऊ आणि परी. 2 तासानंतर. सो चला, फायनल राऊंड मारून आलेलो आहे. मी आता जस्ट आलेले आहे. बापरे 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 बापरे. आओ, आता गावाला. सो चला, वाजलेले 12:30 वाजलेले आहेत. सो चला, आता करूयात आराम आणि भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नेक्स्ट ब्लॉग म्हणजेच छानपैकी नवीन असा. पण इथे फोटो सेशन चालू आहे. फोटो सेशन चालू आहे त्यांचं. त्याच्या फ्लॅश मारले तर हे होतील काय? फ्लॅश विदाऊट फ्लॅश आहे. सो चला, फटाफट आता आपण आवरूया, झोपूया. जाम दमलोय आज. पण छान होता आजचा गुरुवार, मार्गशीर्ष गुरुवार दुसरा. खूप छान होता, मस्त झालं सगळं. आणि नंतर ना अजून काय, हां, आता नेक्स्ट ब्लॉग येणार आहे आपला गावाला जायचा. म्हणजे गाव म्हणजे माझं गाव, माझं म्हणजे माहेर कराडात. आणि कराडामध्ये आहे माझ्या काका लागतात ते सूरज शिवदास म्हणून. सो त्यांचं आता लग्न आहे. सो त्यांच्या तिथे आम्ही गावाला चाललो, आम्ही सर्व फॅमिली मिळून. सो आपण तिथे भेटूया नवीन ब्लॉग घेऊन. सो चला, हा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good night, sweet dreams, take care, bye bye, say bye bye bye. चलो, बाय बाय. नको, कशाला नको?
बघूया एकदा ट्राय
ए नको, नाही खा, नको नको, असं नको, लहान आहेत ते अजून.
अरे का आपल्या.
थांब रे, थांब. ते लहान आहेत ना.
चकली खायला घालते मला. माऊ नको, माऊ लहान आहेत ते, नको खायला घालू, नको, काढते, त्याच्यात नको टाकू. आणि हात धुणे पहिला. अगं माऊ, का कचरा करते? उचलते हा सगळं. सो चला, आजचं खूप लकी आहे, कारण की आजच्या दिवसात हे छानपैकी हे जे मंगळसूत्र होतं ते आजच्या दिवसात आलं मस्तपैकी. आज बरोबर गुरुवारच्याच दिवशी, लक्ष्मीच्या दिवशीच बरं वाटलं. सो चला, आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आता bye bye, good night, sweet dreams, take care. छान राहा, मस्त राहा, आनंद राहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या यूट्यूब चॅनलला. So bye bye. For watching Saumaushiv Vlogs. Like, subscribe and comment. Press the bell icon for more videos. Ting tong. Bye bye.